ओतूरच्या नजदीक असलेले जो मुंजावा डोंगर ओळखलं जातं ट्रॅकिंगसाठी त्या ठिकाणी आलेले हे दृश्य म्हणजे याच पाहत असल आपण याच धबधब्याला धुर्नळी असे देखील म्हणले जाते या मुंजावाच्या डोंगराच्या लगत असलेला हा धुर्नळी धबधा मोठ्या प्रमाणात पर्यटकांना या ठिकाणी आकर्षित करत असतो उंचावरून पडणारे हे पाणी या ठिकाणी असलेले पर्यटकांची गर्दी मोठ्या प्रमाणावर या ओतूर परिसरातील डोमेवडी या भागात Uh, पाहावायला मिळते सुंदर असं निसर्गरम्याचं दृश्य सौ बाजूने सर्वीकडं डोंगर डोंगर व मोठ्या संख्येने या ठिकाणी पर्यटक येत असतात परंतु येणाऱ्या पर्यटकांनी या ठिकाणी येताना काळजी देखील घेणे गरजेचं आहे डोंगर या ठिकाणी चाऊ बाजूने या ठिकाणी दुर्नाळी या ठिकाणी मोठ्या संख्येने पर्यटकांची या ठिकाणी गर्दी होते परंतु प्रत्येक पर्यटकाने या निसर्गाचा आनंद घेतलाच पाहिजे परंतु आनंदासोबत निसर्गाची हानी देखील होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे दे काही मद्यपीदेखील या ठिकाणी येत असतात ड्रिंक करतात काचाचे बॉटल या ठिकाणी टाकतात त्या बॉटल टाकल्याने येणारे जाणारे पर्यटक यांच्या मोठ्या संख्येने पायाला इजा देखील झाल्याचे समजते या ठिकाणी पर्यटक काही पडतात घसरतात या ठिकाणी हातपाय या ठिकाणी हातपायाला देखील मोठी इजा झाल्याचे समजते हातपायाला मोठी इजा झाल्याचे या ठिकाणी पर्यटक येणाऱ्या सर्व पर्यटकांना एकच विनंती की आपल्या निसर्गाचा रॅस होता कामा नाही या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकाला आपल्या मनमोह निसर्गाचा आनंद तर घेतलाच पाहिजे परंतु या वा निसर्गाची कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही याची काळजी घेण्याची गरज आहे प्रत्येक पर्यटकाला या दुर्नळी धबधब्याचा आनंद घेण्यासाठी पोतूरपासून अगदी दहा ते बारा किलोमीटर अंतरावर व अण्णासाहेब वागेरे कॉलेजपासून अगदी सहा ते सात किलोमीटर अंतरावर हा दुर्नळी धबधबा दब या ठिकाणी वाहत असतो या दुर्नळी धबधब्याला दब मोठ्या संख्येने पर्यटक या ठिकाणी येतात भाविक सर्व परिवाराने या ठिकाणी जवळच्याच आपल्या या दुर्नळी धबधब्या दब लोकेशनला भेट देत असतात आपण देखील या चा, चा, या पर्यटकाचा पर्यटनाचा जिन्नौर तालुक्याच्या बरेचशा अशा छोट्या मोठ्याल्या गोष्टी आहेत त्याचा आनंद घ्या नक्कीच आपल्याला या ठिकाणची असलेला धुरणळी धबधबा हा मनमोहक असं दृश्य आहे आणि आनंद देखील घेण्यासारखं दृश्य आहे या ठिकाणी आलेत तर आपलं नक्कीच जुन्नरचं वैभव काय आहे पर्यटनाच्या बाबतीत काय नेमकी जुन्नर भागात काय काय होतं आहे हे नेमकी आपल्याला पाहायलाच मिळते धुर्नळी हा धबधबा हा उंचावरून पडणारा मोठा धबधबा आहे या ठिकाणी जास्त पाऊस असल्यावर येण्या शक्यतो पर्यटकांनी टाळलं गेलं पाहिजे कारण उंचावरून येणारं पाणी त्यात काही दगडदेखील वाहून येतात त्याची देखील काळजी घेतली पाहिजे